नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत waterfall बघायला, भारुंडी त्याला म्हणतात. तर आता निघ निघतोय आम्ही, माझ्यासोबत आहेत माझे मित्र आणि सुरगाण्यापासून पाच सहा किलोमीटर आहे वाटतं. तर मग बघू, चला तर मग निघूया. मित्रांनो, रस्त्याची परिस्थिती बघू शकता, जागा जागा तळे आहेत बघा.
आपल्या सुरगाणा तालुक्याचे रस्ते.
हो रस्ता गाईज.
नको.
तर बघू शकता मित्रांनो कसा रस्ता आहे.
तो गाइस आगे ये रास्ता थोड़ा अच्छा नहीं है.
तर एकट्याला पाठवलंय गाडी घेऊन, कारण की खूप दगड निघलेले आहेत तिथं आणि नदी तर दिसते इकडून, त्या साईडने आहे.
हाँ?
तर बघू कुठं आहे तो waterfall. आणि काय झालंय ना, आम्हा तिघं जण आलोय, पण त्या त्या दोघांना पण माहीत नाही आणि मला पण माहीत नाही.
वरच हवा शॉर्टकट द्यायचा हवा.
हॅलो, हे आता दोन रस्ते राहता आता. हा.
खतरनाक असा रोड लागलेला आणि <laughs> हमारे आर्या भाई राइडर बन चुके हैं.
तो गाइस ये रास्ता देखो और आर्या भाई हमारे इंचार्ज है यहाँ से, वो प्रो राइडर है, इसलिए कोई टेंशन नहीं है.
तर
नाही गाईस, ऊंचा आहे, तिला प्रॉब्लेम नाही आहे.
जरा मला समज.
मित्रांनो पोहोचलोय आणि खतरनाक रस्ता, तरी गाडी घेऊन इथपर्यंत आलोय. आणि इकडून अशी नदी वाहते आणि धबधबा दाखवतो, थांबा. इकडनं हा इथं आहे आपला धबधबा. मस्त असा लोकेशन आहे, नक्की या फिरायला.
गाइस ये यहाँ पे नीचे जाएंगे तो और अच्छा
लोकेशन सांगू का तुम्हाला?
हा,
है.
सुरगाण्यातून आपल्याला पुढं हातगड असं गाव आहे एक,
मैंने बताओ आप नजारा दिखा देंगे.
कोणता?
हातगड हातगड नाही, प्रतापगड, सॉरी सॉरी <laughs> प्रतापगड आहे.
प्रतापगढ़.
पाच सहा किलोमीटर असेल, तर नक्की या आणि बघा.
अभी मैं गिर जाता और नीचे बह जाता.
बघू शकता मित्रांनो किती असा मस्त असं लोकेशन आहे. आणि जी वाफ आहे ना पाण्याची, असं मतलब जे पाण्याचं थेंब ते असं वरती येऊ राहिलं आणि एकदम गार गार, बघू शकता मित्रांनो. आता खालच्या साईडने जातोय बघायला आणि हे बघा एकदम गुफासारखी जागा आहे.
तो गाइस अभी हम आए हैं, एक सीक्रेट रोड है यहाँ से जा आपको तो पता है कि चलने में कैसी दिक्कत हो रहा था, इसलिए रास्ता देखो आप.
तर चला आपण जाऊया आता. इथून वाटतं पाणी जात असेल, हे बघा. आणि आपला आर्या चाललेला आहे पुढं.
हमारे साथ आगे एक ब्लॉगर है,
तर चला. आणि हमारे आपल्यासोबत पण एक युट्यूबर आहे, त्याच्या चॅनलची मी लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर नक्की बघा आणि त्याला पण सपोर्ट करा.
पहले से हमारे साथ, तो तो गाइस इथं बघ कसं रे जायचं.
आणि काय सांगू रे, खतरनाक रस्ता आहे भाई. <laughs> हा बघा,
तो गाइस सबसे ज्यादा तकलीफ तो मुझे हो रही है, भाई आगे गया है, जा रहे हैं
हा आलोय आता खाली.
हळू हळू निवांत या, हळू या, कांदा बरं का.
पीछे मेरा तो नको तो आता गाइस, मुझे पसीना आ रहा है
आणि हा बघा
गाइस। आधे रास्ते पहुंच गए, आगे और जाना है हमें।
खतरनाक असा दिसतोय. आणि अजून उतरायचं आहे खाली.
हो ना तो माझा कहाँ।
रस्ता बघा किती खतरनाक आहे. हा बघा, हा बघा, हळू हळू हळू.
गाइस, मैं यहाँ से गिर भी सकता हूँ
तर थोडा थोडासा फिसलन जैसा लग रहा है मेरे को.
गाइस। मुझे
हळू ये रे, हळू ये. चिकन असेल दगड, दगड चिकन आहे यार बरं का.
ओ यही है और एक
फायनली गाईज आलोय खाली.
बहुत अच्छा लगा यहाँ पे आपको नॉइस बहुत ज्यादा सुनाई दे रहे हो, लेकिन बहुत ही अच्छा लग रहा है मेरे को।
आणि बघा वा मस्त इथं ना जे पाण्याचे थेंब आहेत नाही का, एकदम असं चेहऱ्यावर येऊ राहिले आणि मस्त असं गारगार वाटू राहिले.
पैर भी काम नहीं कर रहे हैं शायद। मैं एक बार पीछे से दिखा देता हूँ आपको।
हे देख नो, इकडं शूट चालू आहे त्यांचा. आणि काय मस्त असं लोकेशन आहे. हे बघा, हा हाय हाय शाहरुख खान, सस्ता शाहरुख खान. आणि बघू शकता तिकडं मासे पकडून राहिलेत वाटतं. हे बघा तिकडं काय जाळं वगैरे आहे वाटतं. आणि एक बुडालेला आहे वाटते तिकडं, झूम करून दाखवतो पण दिसून नाही राहिला. एकाच्या हातात जाळा आहे तो निघाला बघा. फायनली गाईज चाललोय आता आणि बघून झालेला आहे. मस्त असा वातावरण पण आहे, पाण्याचं वातावरण नाही आहे. तर निघतोय आता आणि परत तो चढायला रस्ता तर थोडा बघावा लागेल. तर त्यावर वरती चढतोय, मग बोलू तुमच्यासोबत.
रस्ता बघू शकता मित्रांनो तुम्ही कसा आहे.
हा रस्ता बघा. गाईज आता वरती आलोय. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.